लिंबू सरबत करायचं तर 5 ते 10 मिनिटे लागतातच, पण आता आपण फक्त 2 ते 3 सेकंदात लिंबू सरबत करू शकतो. तर आज आपण बनवणार आहोत लिंबू सरबत प्रीमिक्स. जराही गॅसचा न वापर करता, उन्हात न सुकवता अगदी सोप्या पद्धतीने बिना झंझट लिंबू सरबत पावडर. एकदा केली ना की वर्षभर टिकते, तेही फ्रीजशिवाय. अगदी लहान मुलंसुद्धा सहज सरबत बनवतील एवढं सोपं. आणि असंही उन्हाळ्यात लिंबू महाग होतात, म्हणून आत्ताच हे प्रीमिक्स बनवून ठेवा आणि उन्हाळ्यामध्ये मनसोक्त सरबतचा आनंद घ्या. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला ना तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये लिंबू बऱ्यापैकी स्वस्त आहेत, त्यामुळे एकदाच ही रेसिपी बनवून ठेवा म्हणजे उन्हाळ्यामध्ये अजिबात झंझट नाही. तर इथे मी वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो लिंबू घेतले आहेत. अगदी मस्त पिवळे पिवळे आणि टपोरे मोठे लिंबू घेतले आहेत. आता हे लिंबू आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर कोरडे करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपण हाताने रगडून घ्यायचे आहे, जेणेकरून कापल्यानंतर लिंबूमधील रस पूर्णतः व्यवस्थित निघेल. आता लिंबू छानसा रगडला ना की अशा पद्धतीने आडवा कापून घ्यायचा आहे. उभा लिंबू कापू नका, नाहीतर रस व्यवस्थित निघणार नाही, त्यामुळे आडवाच लिंबू कापून घ्यायचा आहे. तर इथे मी अगदी 7 ते 8 आधी लिंबू कापून घेते आहे, नंतर लागले तर आपण नंतर कापून घेऊ शकतो. लिंबू कापल्यानंतर आपल्याला या लिंबाचा पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी किंवा कप घ्यायचा आहे, जेणेकरून आपण त्याच वाटीच्या किंवा कपाच्या मापाने सगळं साहित्य व्यवस्थित मोजून घेऊ, म्हणजे आपल्याला पटकन परफेक्ट मापसुद्धा कळेल. तर इथे मी अगदी 5 ते 6 लिंबू आधी कापून घेतले आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण या लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने पिळून घेता तरी चालेल, फक्त ज्या बिया आहेत ना त्या बिया आपण बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि फक्त रस घ्यायचा आहे लिंबाचा. अगोदर मी 5 ते 6 लिंबू कापून घेतले होते आणि त्यानंतर परत 2 ते 3 लिंबू कापून घेतले. आता या ठिकाणी एक वाटीभर आपण लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि एक स्वच्छ ताट किंवा परात घ्यायची आहे आणि ह्या परातीत किंवा ताटामध्ये आपला हा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि ज्या बिया असतील ना त्या बिया आपण काढून फेकून द्यायच्या आहे. आता एक वाटीभर आपण लिंबाचा रस घेतला, त्याच वाटीच्या मापाने आपण 3 वाटीभर साखर घ्यायची आहे. म्हणजे जेवढा लिंबाचा रस आपण घेताना त्याच्या तिप्पट पटीने आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्ही साखर घेऊ शकता किंवा मग खडी साखर घेतली तरीसुद्धा चालेल. ताटामध्ये जे लिंबाचा रस आहे ना त्या रसामध्ये आपल्याला ही साखर छानसर पसरवून घ्यायची आहे आणि लक्षात घ्या, लिंबाच्या रसामध्ये आपल्याला ही साखर विरघळवायची नाही, तर फक्त आपल्याला लिंबाच्या रसामध्ये साखर मिक्स करायची आहे.
तर इथे अशा पद्धतीने आपण साखर लिंबाच्या रसामध्ये टाकून पसरवून घेतले आहे. आता इथे थोडासा जाडसर थर असल्यामुळे मी थोडंसं मिश्रण दुसऱ्या ताटामध्ये पसरवून घेणार आहे. म्हणजे काय होईल की अगदी मस्त पातळ लेयर होईल आणि त्यामुळे हे मिश्रण छानसर पटकन तयार होईल. तर थोडंसं मिश्रण मी दुसऱ्या ताटामध्ये पसरवून घेणार आहे आणि हे मिश्रण आपण 2 दिवस असंच ताटामध्ये ठेवायचं आहे, अगदी मोकळ्या हवेमध्ये. उन्हामध्ये आपलं हे मिश्रण अजिबात ठेवायचं नाही. फॅन खाली ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा मग एखाद्या खिडकीमध्ये मोकळी हवा येत असेल ना त्या ठिकाणी आपण ठेवली तरीसुद्धा चालेल. फक्त घाण वगैरे जाणार नाही किंवा ऊन येणार नाही याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. 2 दिवस आणि 2 रात्रामध्ये हे मिश्रण अतिशय छान घट्ट तयार होतं, अगदी बर्फीसारखं याला लेयर येतात. तर पहिल्या दिवशी काय करायचं आहे, जेव्हा आपण हे मिश्रण ठेवलं ना त्याच्या 6 ते 7 तासानंतर आपण एकदा हे मिश्रण चेक करायचं आहे. 6 ते 7 तासानंतर हवा लागल्यामुळे हे मिश्रण छानसर अगदी घट्टसर तयार होतं. म्हणजे छानसर याची एक पापडीसारखी लेयर तयार होते. पापडीसारखी लेयर तयार झाली की चम्मचने किंवा चाकूने हे सगळं मिश्रण परत एकदा मोकळं करायचं आहे आणि परत पसरवून 6 ते 7 तासानंतर परत हवेमध्ये ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की हे मिश्रण छानसर मोकळं होतं आणि मस्त असं सुकतं. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पापडी तयार होते. अशी पापडी तयार झाली की चम्मचने किंवा चाकूने आपण हे सगळं मिश्रण अशा पद्धतीने मोकळं करायचं आहे आणि परत हवेमध्ये पसरवून ठेवायचं आहे. 2 दिवस आणि 2 रात्रामध्ये हे मिश्रण अतिशय मस्त अगदी छानसर लेयर तयार होईल, परफेक्ट तयार होतं. जर तुम्ही हे मिश्रण असंच ताटामध्ये सुकवू दिलं ना 2 दिवसापर्यंत तर अगदी जाडसर अगदी कडक लेयर तयार होतो आणि असा मोकळा मोकळा तयार होत नाही आणि व्यवस्थित प्रीमिक्स पावडरसुद्धा तयार होत नाही. त्यामुळे 6 ते 7 तासानंतर आपलं हे मिश्रण असं मोकळं करायचं आहे आणि छानसर पसरवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी खडी साखरसारखं हे मिश्रण अगदी गोळे गोळे तयार झालं आहे. आता हे मिश्रण आपण परत 6 ते 7 तासापर्यंत छानसर हवेमध्ये सुकवून घ्यायचं आहे. 6 ते 7 तासापर्यंत व्यवस्थित सुकलं ना की मस्त असं हे खडी साखरेसारखं गोळे गोळे तयार होतं. तर तुम्ही बघू शकता अगदी जसं आपलं जाड मीठ असतं ना त्या पद्धतीने हे मिश्रण छानसर तयार झालं आहे आणि अजिबात हाताला ओलसर लागत नाही किंवा चिपकतसुद्धा नाही. म्हणजे 2 दिवसभर आणि 2 रात्रभर आपण हे मिश्रण छानसर हवेमध्ये सुकवून घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. परफेक्ट तयार झालं हे कसं बघायचं तर हाताला आपण थोडंसं लावून बघायचं आहे, हातावर घ्यायचं आहे. हाताला चिटकलं नाही किंवा ओलसर लागलं नाही तर समजायचं की अगदी परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे. आता थोडं थोडं मिश्रण आपण लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि मिक्सरचं बटन अगदी चालू बंद चालू बंद करून हे मिश्रण दळून घेऊया. अगदी साखरची पिठी साखर होते असं आपलं अजिबात दळायचं नाही, तर रव्यासारखं टेक्स्चर राहायला हवं अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण दळायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते आहे अशा पद्धतीने आपल्याला रव्यासारखं टेक्स्चर व्हायला हवं असं हे मिश्रण दळायचं आहे, सेम या पद्धतीने. तुमच्याकडे जर सुकलेला पुदिनाचा पाला असेल ना तर सुकलेला पुदिनाचा पालाचा सुद्धा तुम्ही यामध्ये वापर करू शकता. त्यामुळे अजून छानसं फ्रेश फ्लेवर तयार होईल. तर अशा पद्धतीने मी सगळं मिश्रण थोडं थोडं करून मिश्रण दळून घेतलेलं आहे. अगदी रव्यासारखं टेक्स्चर तयार झालं ना की समजायचं की हे प्रीमिक्स आपलं अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता लगेच आपण हे एखाद्या एअर टाईट काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे आणि वर्ष ते 1.5 वर्षभर आपण हे मिश्रण स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा वाटेल तेव्हा सरबत पिऊ शकतो. अजिबात खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. आता ही पावडर आपण एका बाउलमध्ये ओतून घेणार आहोत आणि ह्या पावडरमध्ये आपण एक साहित्य टाकणार आहोत. तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल, ते म्हणजे मीठ. तुम्ही काळं मीठ टाकू शकता किंवा पांढरं मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. मीठ टाकल्यामुळे सरबतला अजून छानसर चव येते, त्यामुळे मी इथे मिठाचा वापर करते आहे. तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकते आहे आणि हे मीठ आपण या पावडरमध्ये छानसर मिक्स करून द्यायचं आहे. छानसर मीठ व्यवस्थित मिक्स झालं की एखाद्या एअर टाईट कंटेनरमध्ये आपण हे प्रीमिक्स स्टोअर करून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही, वरतीच ठेवलं तरीसुद्धा चालेल. वर्ष ते 2 वर्षभर हे प्रीमिक्स पावडर अजिबात खराब होत नाही आणि उन्हाळ्याभर आपण या सरबतचा आस्वाद घेऊ शकतो. नुसतं सरबतच नाही तर आपण बऱ्याच आंबट गोड चटण्या बनवत असतो, रेसिपीज बनवत असतो, त्यामध्ये सुद्धा आपण ही पावडरचा वापर करू शकतो. अगदी छान आंबट गोड अशी चव येते रेसिपीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज कृपया एक सबस्क्राईब नक्की करा. अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये कमी बजेटमध्ये आपलं लिंबू प्रीमिक्स पावडर तयार झाला आहे. हिवाळ्यामध्ये बनवा आणि उन्हाळ्याभर मस्त लिंबू सरबतचा आस्वाद घ्या. आता या लिंबू प्रीमिक्स पावडरपासून सरबत कसं बनवायचं ते सुद्धा बघूया. सरबत बनवण्यासाठी 2 ग्लास घेतलेले आहेत. आता ह्या ग्लासमध्ये आपण अर्धा ग्लास पाणी भरूया. जे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे ना तेच घेतलेलं आहे. तुम्ही थंड पाणी घेतलं तरी चालेल. आता एका ग्लासमध्ये 2 चम्मच भर लिंबू प्रीमिक्स पावडर टाकूया. आता ही प्रीमिक्स पावडर आपण छानसर मिक्स करून द्यायचे आहे, ज्यामुळे पाण्यामध्ये ही पावडर अगदी पटकन विरघळेल आणि काही फारसा वेळ लागत नाही. पावडर तयार केल्यामुळे ही पावडर पटकन पाण्यामध्ये विरघळते, म्हणून अगदी काही सेकंदातच आपलं सरबत तयार होतं. आता सरबत छान थंडगार होण्यासाठी यामध्ये टाकूया आईस क्यूब म्हणजेच बर्फाचे तुकडे. आता यामध्येच टाकूया भिजवलेला सब्जा बी. तुम्ही चवीनुसार वाळलेला पुदिन्याची पानंसुद्धा टाकू शकतात किंवा मग अगदी फ्रेशसुद्धा पानं चॉप करून टाकू शकतात. तर झालं ना आपलं कमी बजेटचं आणि सेम त्याच चवीचं सरबत तयार अगदी काही सेकंदात. तर तुम्हाला आजचं सरबत कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा बरं का. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. Thank you.